तर मंडळी, हे तंगेने ह्या सायकलला हवा मारू देना गेली आणि रडला ते सिद्धूला कसं मारू देतीस म्हणून, मला मारू देना गेलीस म्हणून हे का मारायला लावले. संगमेश्वर आता हवा माराय. हा संगू, हा फास्ट फास्ट मार. आणि ती पोरगी असून बरोबर मारला ती बाबा. हान हा हान जोर लगा के होईशा. अरे हे बॉडीगार्ड दोन तीन बीच आणि तिथून पळत आलं ह्यानं मारायला. अरे संगमेश्वर सिद्धूच भारी हाय की बॉडीगार्ड.
पटपट हाण म्हणा.
पटपट छान आले त्यानं, काही तुमच्यावर नव बटा. ए ए, त्याची हे कटन हिवलाला.
माझीच बारी आहे.
होय रे, ह्याचीच बारी आहे का? हं. का केलंय रे?
भरले दीदी थोडी.
होय रे सिद्धू, तुझ्या छाचानं हे दोघं काही बी भराय नाही तर. ए मामाला का बरं मारलास रे तू दादू? का पाहिजे? ए हा ना.
बघतो.
फास्ट हान गुरु भैयाला. ए गुरु, एवढा हवा मार.
तर मंडळी, आमचं समद्याचं बघून दादा आला होता हवा मारण्यासाठी, पण
जा आता मला.
अरे बापरे, मेरा बच्चा आ गया रे देखो.
दादाला तर पाईप खाली बी करता येत नव्हतं.
हाँ चल बच्चा, दोनों मिलके.
लहान लेकराचं असं असतं की लेकरं दुसरे लेकरं जे करायला तेच करायचं असतं, म्हणूनच त्यानं हवा मारण्यासाठी आलता.
भाकर कर सिद्ध.
मंडळी, कुणाची दिष्ट लागली की माझ्या सायकलला? घडी घडीला काही ना काही माझ्या सायकल संग घडलालय.
अरे रे रे, मी बाडी काढ रे, बाडी काढ.
काय?
8च दिवस झालं टायर बदललेलं आहे सायकलचं आणि परत ह्याच्यातली
झाली आहे,
पुढची हाय दीदी.
पंक्चर झाली आहे का हवा कमी झाली आहे, पण हवा बी बसत नव्हती हवा मारल्यानं.
बरोबर आहे पुढची. मारावं लागते थोडी.
कमी झाली आहे पिल्लू. हा पण माझी साडी हे झाली, बस झालं पिल्लू आता पुढे.
गिरीश झाले तुझ्या साडीला आता ली.
आता
झाले दीदी, काय का होणार थोडी तर.
आता पुढचं नको.
हा चला बंद करू का? ए फिरती धर फिरती.
ए तू धर, तू धर. तिने शिकाय नाही रे, तिने व्हिडिओ करायला का मला म्हणते.
बाप का हिचं तोंड बाय, तोंड दाख.
ऐश्वर्या राय झाली तिनं, ऐश्वर्या राय झाली.
पहिलीच बार साडी लेऊन मी सायकल खेळले, आधी कधीही साडी लेऊन सायकल खेळलेली नाही. बघाव म्हणलं सायकल येते का नाही खेळता, पण आलं. ह्या साडीपासून तर काहीही त्रास झालं नाही, पण ह्या रोडवर आतरलेलं पाण्याचा पैपावरून माझं सायकल इतकी वकटी निसटली की मी अक्षरशः पडता पडता वाचली.
अरे काही सांगता येणार बरं. सिद्धू बराबर कर.
हा तोंड दाव तुझं.
हा ओके गाईस, थांब रे.
हा जा. काय?
तर मंडळी, मी साडीवर सायकल खेळणार आहे. बघू ता ट्राय, पहिली बार ट्राय साडीवर सायकल खेळायचं. चला. अरे जम गया रे.
ए!
नको. ये दीदी, मी येऊ. सकरी सीधा सर. दीदी, मी पळू आता.
तर मंडळी, साडीवर येते सायकल खेळायला, खेळणाऱ्याला कशावर बी खेळता येतंय सायकल
सर दीदी.
आणि न खेळणार त्याला मी साडी घातली बाय, मला येईना, मला पंजाबी घातल्याशिवाय असं वाटतंय. पण सायकल ही सायकल, स्कूटी, गाडी समधीच येते खेळण्यासाठी. जर खेळा म्हणलं तर मनात इच्छा असल्यास.
काय होणार?
ए, त्यानं माझा व्हिडिओ करायला आणि तू त्याची सायकल घेऊन पळून जातो सर.
माझी बारी आहे दीदी.
हं?
आता खेळतो आपण दोघं.
आणि माझं व्हिडिओ कोण करते?
मी करतो.
तू कर ना बेटा.
पैसे करते.
तर मंडळी, माझ्यामध्ये आणि सिद्धू मध्ये रेस लागलेली आहे. सिद्धू, हाय कर.
हाय.
हे हाय सिद्धू आणि ह्यानं धरणार आहे आता कॅमेरा. तर मंडळी, मी चांगली सायकल खेळतो का आमचा सिद्धू? बघा तुम्ही. धरा कॅमेरामॅन, कसं धरताव मोबाईल? थांबा, तसं नाही, असं गच्च धरा. अरे पाडशील. मध्ये आणि आमच्या सिद्धू मध्ये रेस लागलेली आहे. मग मंडळी, आम्ही आता सायकल खेळणार आहोत. आमचा छोटू कुठे गेला? ए दादा, छोटू कुठे गेला? छी, धान कुणाचा टाकून दे.
ए, माझं.
कुठं कशाचा? सरक दादा, सरक.
1, 2, 3.
तर मंडळी, ह्याला चुकीनं आता पुढे गेला. ये इथं थांब, ये इथून, इथून सिद्धू. ये. तू. हा, किती छान आहे तू.
Hi guys, मी जिंकलो.
तर मंडळी, ह्यानं चुकीचा चुकीचा खेळून जिंकलाय आणि हाय गाईस, मी जिंकला म्हणालाय.
चिटिंग.
तर मंडळी, कसं वाटलं आमचं व्हिडिओ आणि आमची रेस?